ना, तो आमच्या समाजाचा असतो, सालगडी आमच्या समाजाचा असतो. तो शेतामध्ये काम करत असताना त्याचा घाम गळतो, तो बीजामध्ये जातो, त्याचा अंकुर फुटता आणि त्याचं अन्न बनतं. ते अन्न खायला तुम्हाला गोड वाटतं, परंतु त्याच माणसाला पंक्तीला घेऊन बसून जेवू घालायचं म्हटलं की तुम्हाला विटाळ होतो. आणि त्याच्या हाताने शिजलेला अन्न तुम्हाला खायला गोड वाटतं. गरजेनुसार ती तुमची गरज आहे, भूक ही तुमची गरज आहे ना. मग तो कोणी बनवलाय, काय बनवलंय, कशा पद्धतीने शिजलाय त्याच्याशी मतलब नाही. ते पोटाची गरज असल्यामुळं पोटाची खळगी भरताना तुम्हाला थोडंही मनात येत नाही की या मांगाने शिजवलं, मांगाने शिजवलं किंवा मांग महाराने शिजवलं किंवा कोणी इतर जातीच्या लोकांनी शिजवलं. अन्न ही तुमची गरज आहे म्हणून तुम्ही गरजेनुसार बदल करता. परंतु त्याच व्यक्तीला जर तुमच्या पंक्तीला पंक्तीमध्ये बसवत नाही, एखादा व्यक्ती चुकून पंक्तीत बसला तर त्याला ढोरागुरासारखं मारतो. पुढे जाऊन सांगतो, या चलनी नोटा ज्या आज आपण बघतोय, हातामध्ये नोटा पाचशेच्या, हजारच्या, दोनशेच्या, शंभरच्या नोटा आपण बघतोय. या नोटा तुम्हाला करकरीत नोटा हातात घेताना काहीच वाटत नाही. का वाटत नाही? ती तुमची गरज आहे. चलनामध्ये चलनामध्ये नोटा चाललेत, नोटा नसेल तर मार्केटमधनं काही खरेदी करू शकत नाही आणि आपल्यालाही वाव मिळणार नाही. एखादा आमचा समाजाचा.